नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Somnath Kapse, M S C agri agronomy. आज आपण कलिंगड लागवडीपूर्वी करायची संपूर्ण तयारी आपण आज महत्त्वाच्या पाच टप्प्यामध्ये पाहणार आहोत, जे आपण आपल्या प्लॉटमध्ये प्रत्यक्ष केलेले आहेत. मित्रांनो, पहिल्यांदा पहिला टप्पा, रान आडवं उभं फणून घेतलं. मित्रांनो, सगळ्यात आधी आम्ही रान आडवे उभे फणून घेतले. याच्या मागचं कारण असं की माती भुसभुशीत होते, जुने तण, किडीचे अवशेष आणि रोगकारक घटक कमी होतात, मुळांना हवा आणि पाणी योग्य प्रमाणात मिळते आणि मुळांची वाढ खोलवर व मजबूत होते. जर ही तयारी योग्य केली तर पुढील सगळ्याच टप्प्याचा पाया मजबूत होतो. मित्रांनो, यानंतर टप्पा दोन, योग्य अंतरावरती बोध टाकले आणि ते व्यवस्थित घोळून देखील घेतले, कारण कलिंगड हे पसरणारं पीक आहे. हवा खेळती राहिली नाही तर रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. योग्य अंतर ठेवल्याने झाडावर अनावश्यक ताण येत नाही, फळांना पुरेशी जागा मिळते, फळ कुजण्याचे प्रमाण कमी होते आणि उत्पादनातही गुणवत्ता सुधारते. यानंतर तिसरा महत्त्वाचा टप्पा, ड्रीप सिस्टीम जोडणी. यानंतर आपण ड्रीप सिस्टीम बसवण्यासाठी लागणारे साहित्य मागवले, पाईप जोडणी आणि योग्य अंतरावरती ड्रीप लाईन होल घेतले व त्यानंतर साधे पेप्सी ड्रीप आपल्या टाकलेल्या बोधावरती अंथरून घेतले व सर्व जोडणी सज्ज केली. हे सर्व आधी का केले? कारण एकदा मल्चिंग झाल्यावर बदल करणं कठीण होतं आणि ड्रीप नियोजनामुळे पाणी आणि अन्नद्रव्ये थेट मुळापर्यंत पोहोचतात. यामुळे पाण्याची बचत होते, खताचा अपव्यय टळतो अनाची आणि झाडाची वाढ समतोल राहते. त्यानंतर मित्रांनो, टप्पा क्रमांक चार मध्ये आपण बेसल डोसची तयारी केली. आपण लागवडीपूर्वी बेसल खताचा डोस दिला. यामध्ये मुख्य अन्नद्रव्ये नत्र, स्फुरद, पालाश, सूक्ष्म अन्नद्रव्ये झिंक, बोरान, लोह, मँगनीज याचा समतोल विचार केला आणि त्याचबरोबर मुळाची वाढ आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी ह्युमिकचे ग्रॅन्युल देखील टाकले. यामागचा उद्देश एकच आहे, सुरुवातीच्या टप्प्यात मुळाची वाढ मजबूत व्हावी, झाड जोमाने वाढावे आणि पुढील काळात फुलोरा आणि फळधारणा व्यवस्थित व्हावी. मात्र एक गोष्ट यावेळेस लक्षात ठेवणं गरजेचं आहे, बेसल डोस हा प्रत्येक शेतासाठी वेगळा असतो. मातीचा प्रकार, पाण्याची गुणवत्ता आणि मागील पीक पाहूनच निर्णय घेणे योग्य ठरते. अति खत दिल्यास फायदा न होता नुकसान देखील होऊ शकतं. यानंतर मित्रांनो, आपण मल्चिंग अंथरून घेतले, त्यामुळे जमिनीतील ओलावा टिकून राहतो, तणाचं नियंत्रण होतं आणि मातीचं तापमान संतुलित राहतं. प्रत्यक्ष शेतातील फायदा असा की फळ जमिनीला लागत नाही, रोगाचं प्रमाण कमी होतं आणि उत्पादनात लक्षणीय वाढ दिसून येते.
मित्रांनो, याचबरोबर लागवडीपूर्वी पाणी व्यवस्थापन आणि बोध निर्जंतुकीकरण किंवा घातक बुरशी कमी करण्यासाठी देखील प्रयत्न करणे गरजेचे आहे. आता आपण लागवडीपूर्वी पूर्ण बोध भिजवून घेणार आहोत. त्याचबरोबर लागवडीपूर्वी जमिनीतील घातक बुरशी कमी करण्यासाठी ड्रीपमधून एकरी एक लिटर ट्रायकोडर्मा देखील देणार आहोत, तेही आदल्या रात्री पाच लिटर ताकामध्ये भिजवून, ज्यामुळे त्यातील बॅक्टेरियल काउंट वाढेल व त्याचा थेट फायदा आपल्याला होईल. मित्रांनो, ही सर्व तयारी आपण लागवडीपूर्वी केली आहे. तसेच इथून पुढे देखील आपण आपल्या प्लॉटचे सर्व अपडेट तुम्हाला व्हिडिओमार्फत शेअर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.